नमस्कार मैत्रिणींनो, Marathi ICDS Raigad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. पोषण ट्रॅकरमध्ये बऱ्याच जणांना असे प्रश्न पडत आहेत की लाभार्थी नोंदच होत नाही आहेत आणि त्यामुळे डॅशबोर्डवरती लाभार्थ्यांची संख्या 0 दिसते आणि त्याचा परिणाम हा आपल्याला खूप मोठा बघावा लागतो आहे अंगणवाड्या बंद होण्याच्या दृष्टीने, कारण लाभार्थीच नसतील तर अंगणवाड्या ह्या मर्ज केल्या जात आहेत. तर लाभार्थी हे डॅशबोर्डवरती दिसण्यासाठी आपल्याला आधी नोंदवावे लागतात. मग अंगणवाडी सेविकेंना हे नोंदवताना काही अडचणी येत आहेत, तर त्या अडचणींना आपण आज पाहूयात की नेमक्या कोणत्या अडचणी आहेत आणि त्यातून कसा मार्ग काढता येऊ शकतो. तर पोषण ट्रॅकरवरती जेव्हा आपण लाभार्थ्यांची नोंद करतो तेव्हा सर्व अंगणवाडी सेविकेंना आजपर्यंत ह्या गोष्टी माहिती झालेल्या आहेत की आधार कार्ड समोर घेऊन त्या लाभार्थ्याची नोंद करत असताना स्मॉल, कॅपिटल, डॉट किंवा जन्मतारीख, वर्ष आणि ती जे काही लिंग आहे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला त्या जशा आधार कार्डवरती आहेत तशाच टाकायच्या आहेत. एवढं करूनसुद्धा जर का आधार कार्ड आपण प्रविष्ट करतो, नाव नोंदणी करतो आणि ते नाव नोंदणी केल्यानंतर ते ग्रीन टिक मार्क येतो, पण लाभार्थी हा त्या बेनिफिशरीमध्ये न येता इथे क्लाउडमध्ये जाऊन बसतो, या क्लाउडमध्ये जाऊन बसतो. मग अशा वेळेस आपण काय करायचं, तर त्या क्लाउडमध्ये गेल्यानंतर लाभार्थी तिथे आपल्याला रेड कलरमध्ये आपल्याला सांगितलं जातं, डिस्क्रिप्शन दिलं जातं की हे नोंदणी का झालेली नाही आहे. तर ती नोंदणी का झालेली नाही आहे त्याचं तिथे लाल अक्षरामध्ये एक मेसेज येतो आपल्याला की आधार कार्ड ऑलरेडी एक्झिस्ट किंवा आधार कार्ड यापूर्वी नोंदवलेले आहे. याचा अर्थ काय होतो की आधार कार्ड जर का लाभार्थ्याचं यापूर्वी पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवलं गेलेलं असेल तर ते आपण परत एकदा जर का नोंदवण्याचा प्रयत्न केला तर ते आधार कार्ड नोंदवलं जाणार नाही. तर मग यावेळेस आपण काय करायला पाहिजे, तर इथे पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला ऑलरेडी एक्झिस्ट जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना आपल्याला घेता येतं. ते कसं घेता येतं, तर ऑलरेडी एक्झिस्ट याचा अर्थ काय होतो हे आधी लक्षात घ्या. ऑलरेडी एक्झिस्टचा अर्थ असा होतो की तो बेनिफिशरी आपल्या पोषण ट्रॅकरच्या डॅशबोर्डवरती म्हणजे आपल्या डाटाबेसमध्ये कुठेतरी नोंदवला गेलेला आहे. तो तुमच्या गावात आला, नवीन आला असेल तर इतर गावामध्ये जेव्हा तो तिथे राहत होता तेव्हा तिथे नोंदवला गेला असेल किंवा इतर तालुक्यातून इतर जिल्ह्यातून इथे स्थलांतरित झाला असेल तर तिथे नोंदवला गेलेला असू शकतो. तर अशा वेळेस आपल्याला काय येतं की तिथे ऑलरेडी एक्झिस्ट म्हणजे आधार कार्ड ऑलरेडी आपण नोंदवलेला आहे असा मेसेज येतो. तुम्हाला ते मेसेज वाचणं खूप गरजेचं आहे. फक्त लाभार्थ्याची नोंद होत नाही आहे, नोंद होत नाही आहे असं न म्हणता ते लाभार्थी नोंदवल्यानंतर क्लाउडमध्ये गेल्यानंतर तिथे लाल अक्षरात काय येतं हे सुद्धा बघणं खूप महत्त्वाचं आहे. तिथे आता ऑलरेडी एक्झिस्ट असं जर का येत असेल तर आपण काय करायचं आहे, तर इथे मोर हा ऑप्शन आहे पहा.
उजव्या हाताला खालच्या साईडला या मोर ऑप्शनमध्ये जायचं आहे. मोर ऑप्शनमध्ये गेल्यानंतर AWC migration असं जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती आपल्याला काम करायचं आहे. जेव्हा आधार कार्ड ऑलरेडी एक्झिस्ट असं येतं तेव्हा AWC migration इथे जायचं आहे. इथं गेल्यानंतर तुम्हाला सर्च बाय नेम असं येतं. नावानिशी पण तुम्ही सर्च करू शकता किंवा AWC migration हा जो ऑप्शन आहे हा वापरायचा आहे. हा इथे आपल्याला वापरायचा आहे. यावरती क्लिक केल्यानंतर 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा 10 अंकी मोबाईल नंबर कोणता टाकायचा आहे, तर जो लाभार्थ्यांनी यापूर्वी दुसऱ्या अंगणवाडी केंद्राला जो नंबर दिला असेल, म्हणजे त्याचा नंबरप्रमाणे त्यांनी तिथे व्हेरिफिकेशन केलेलं असेल तिथे, तर तो नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. Enter 10 digit mobile number, तो इथे नंबर प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला इथे काय जाईल, सर्चचं ऑप्शन आहे. सर्च केल्यानंतर त्या लाभार्थ्याला तो OTP जातो. या नंबरचा जो लाभार्थी असेल, म्हणजे जो मोबाईल नंबर त्या लाभार्थ्याने दिला असेल दुसऱ्या अंगणवाडीमध्ये, त्याचं नाव तिथं प्रविष्ट करताना तोच मोबाईल नंबर इथे वापरणं आवश्यक आहे. इथे टाकल्यानंतर सर्च केल्यानंतर त्या लाभार्थ्याला OTP जातो. तो OTP तुम्हाला पुढे टाकायचा आहे. पुढे टाकल्यानंतर तो OTP submit केल्यानंतर त्या लाभार्थ्याची माहिती येते. म्हणजे आधार कार्ड, मोबाईल नंबर, त्याचं वय, हे सर्व काही आपल्या पोषण ट्रॅकरच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. ही माहिती दिसल्यानंतर तिथे ग्रीन कलरमध्ये अंगणवाडी स्थलांतर असं येतं, तर तिथे तुम्हाला अंगणवाडी स्थलांतर यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत एकदा मोबाईल नंबर टाकून त्या OTP घेऊन OTP टाकून तो सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने तो लाभार्थी 24 तासात तुमच्या अंगणवाडीमध्ये येऊन जाईल. ही प्रक्रिया केल्यानंतर तो लाभार्थी 24 तासानंतर तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये तुमच्या अंगणवाडीमध्ये येणार आहे. तर हे कधी करायचं आहे तुम्हाला, जर का आधार कार्ड ऑलरेडी एक्झिस्ट असा ऑप्शन जेव्हा येतो तेव्हा तुम्हाला या ऑप्शनचा वापर करायचा आहे. मोरमध्ये जाऊन AWC migration. आता बऱ्याच लाभार्थ्यांना काय होतं की आधार कार्ड इनव्हॅलिड असा ऑप्शन येतो. म्हणजे जेव्हा लाभार्थ्याची माहिती भरली जाते आणि क्लाउडमध्ये तो लाभार्थी जातो आणि क्लाउडमध्ये गेल्यानंतर तिथे लाल अक्षरामध्ये येतं की आधार कार्ड इनव्हॅलिड आहे किंवा अवैध आधार कार्ड. तर हा जेव्हा तुम्हाला प्रश्न येतो की हे आधार कार्ड हे अवैध आहे, इनव्हॅलिड आहे, तर याचा अर्थ तो आधार कार्ड अपडेट नाही आहे. म्हणजे तो आधार कार्ड जर का अपडेट नसेल तर तुम्ही जेव्हा त्याची माहिती भरता, सर्व माहिती बघून व्यवस्थित भरता, तरी पण ते लाभार्थी त्याचा आधार कार्ड जेव्हा अवैध आहे असं क्लाउडमध्ये येतं, याचा अर्थ तो आधार कार्ड हा अपडेट नाही आहे. तर मग अपडेट आधार कार्ड करण्यासाठी काय करावं लागेल, तर त्या लाभार्थ्याला तुम्हाला सांगायचं आहे की आधार कार्ड अपडेट करून या. आपल्या इथे बऱ्याच गर्भवती महिला, स्तनदा माता या कमी वयामधले जे आधार कार्ड आहेत, म्हणजे शाळेतले युनिफॉर्म, दोन वेण्या, अशा लहान मुलींचा जे फोटो असा जर का आधार कार्डवरती असेल तर याचा अर्थ त्यांचा आधार कार्ड अपडेट नाहीच आहे. मग असा आधार कार्ड इथे इनव्हॅलिड असाच येणार. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, त्या लाभार्थ्याला सांगायचं आहे की आधार कार्ड तू सेतू केंद्रावरती जाऊन तिथे जाऊन किंवा आधार कार्ड जिथे अपडेट केला जातो तिथे जाऊन आधार कार्ड अपडेट करून या. आधार कार्ड आता एखादा प्रश्न म्हणजे काय होतं की लाभार्थी काय काय म्हणतात की आम्ही आधार कार्ड आत्ताच अपडेट केलेलं आहे. जेव्हा ते असं म्हणतात की आधार कार्ड आम्ही अपडेट केलेला आहे, याचा अर्थ त्यांनी जरी अपडेट केला असेल तरी तो डाउनलोड करून घेतलेला नाही आहे. जेव्हा डाउनलोड करून घेतला जात नाही किंवा त्याची प्रिंट काढून घेतली जात नाही तेव्हासुद्धा आधार कार्ड इनव्हॅलिड आहे असंच आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये येतं. मग अशा वेळेस आपण काय करायचं आहे तर लाभार्थ्याला आधार कार्ड डाउनलोड करून घ्या असं सांगायचं आहे. आणि जर का लाभार्थी सुशिक्षित असेल तर त्याला ई आधार डाउनलोड करून घ्यायला सांगायचं आहे. म्हणजे तिथल्या तिथे तुमचा हा प्रश्न सुटून जाईल. ई आधार डाउनलोड कसा करायचा याबाबतचा व्हिडिओ मी यापूर्वीच आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्हाला तो पाहायचा असेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये परत एकदा त्या व्हिडिओची लिंक पाठवते, जेणेकरून तुम्हाला ते पाहता येईल की ई आधार डाउनलोड कसा करायचा. तुम्ही स्वतःसुद्धा ई आधार डाउनलोड करून घेऊ शकता. तुम्ही स्वतःचे ई आधार कार्ड जेव्हा तुम्ही तुमचे eKYC करायला घेतलात तेव्हा तुमचे आधार कार्ड तुम्हाला डाउनलोड करून घ्यायला मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं. तसंच तुम्ही लाभार्थ्याचे पण आधार कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता. फक्त लाभार्थी समोर पाहिजे, जेणेकरून तो OTP तिथल्या तिथे टाकता येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही ई आधार डाउनलोड करूनसुद्धा तुमचा हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. तर हे दोन उपाय जे आहेत ते तुम्हाला जेव्हा तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये लाभार्थी नोंद करता तेव्हा तुमचे लाभार्थी नोंद होत नसतील तर तुमच्या क्लाउडमध्ये कोणता मेसेज येतो ते पाहणं खूप आवश्यक आहे. तो मेसेज तुम्ही वाचून त्यावरती तुम्हाला हे दोन पर्याय वापरता येतील. पहिला पर्याय मी तुम्हाला सांगितला, ऑलरेडी एक्झिस्ट येत असेल तर याचा अर्थ ऑलरेडी त्या अंगणवाडीमध्ये कोणत्या तरी अंगणवाडीमध्ये प्रविष्ट केलेला लाभार्थी आहे आणि त्याला तुम्हाला तुमच्या अंगणवाडीमध्ये घ्यायचं असेल तर AWC migration ह्या मोरमधल्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला त्याला मायग्रेट करून घ्यायचं आहे. दुसरा, इनव्हॅलिड आधार दाखवत असेल, अवैध आधार दाखवत असेल तर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करून घ्या असं लाभार्थ्याला सांगायचं आहे. आणि तो जर का अपडेट केला आहे असं सांगत असेल तर ई आधार डाउनलोड करून घ्यायचा आहे. हे दोन पर्याय तुम्ही जर का वापरले तर तुमचे लाभार्थी नोंद होणार नाही असं होऊ शकत नाही. तर यामध्ये आणखी दोन कारणं आहेत की आपण लाभार्थ्याची नोंद करू शकत नाही. ते म्हणजे एक, आधार कार्डच नसेल, लाभार्थ्याचं एक आधार कार्डच नसेल तर आपण आधार कार्डशिवाय लाभार्थ्याची नोंद करू शकत नाही. दुसरं, गर्भवती महिला जर का 16 वर्षापेक्षा लहान असेल तर आपण गर्भवती महिलेची नोंद करू शकत नाही. तर या दोन पर्यायाव्यतिरिक्त आपल्याला कोणतीही अडचण लाभार्थी बदलामध्ये म्हणजे लाभार्थ्यांना प्रविष्ट करण्यामध्ये अडचण येऊ शकत नाही.